मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज कलापिनी या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त अनेक मला लहान चिमुकले सुद्धा दिसत आहे आणि काही पारंपरिक पोशाखामध्ये महिला वर्ग सुद्धा दिसत आहे. नक्की काय कार्यक्रम होता आणि काय आयोजन होतं?
आज आषाढी एकादशी निमित्त बालभवनची दिंडी गेली 22 वर्षाची ही परंपरा आहे. पूर्वी आम्ही मुलांना या गावात नेत होतो विठ्ठलाच्या देवळात, पण नंतर रस्त्यावरचं ट्रॅफिक बघता आणि मुलं खूप लहान असल्यामुळं आम्ही कलापिनीच्या आवारातच या दिंडीचं आयोजन करायला सुरुवात केली आणि गेली 2-3 वर्ष या दिंडीत कलापिनीचे सगळा परिवार सहभागी होतो. त्याच्यात कुमार भवन येतं, स्वास्थ्य योग येतो, त्याच्यानंतर महिला मंच आहे, युवा मंच आहे आणि असे सगळे मिळून कलापिनी परिवारचे सगळे सदस्य या दिंडीत सहभागी होतात आणि बालभवन या दिंडीचं आयोजन करतं. आज गेली 22 वर्ष ही परंपरा कायम चालू आहे, कधीही याच्यात खंड पडला नाही.
बरं, आज काय काय होतं नक्की?
आज 2-3 कार्यक्रम होते. स्वास्थ्य योगाची दिंडी होती, त्याच्यानंतर भिडे भगिनींनी दोघींनी अबीर गुलाल त्याच्यावर सुंदर कथक नृत्य सादर केलं. त्याच्यानंतर डॉक्टरांची नात आर्या परांजपे हिनं एक छान अभंग सादर केला आणि त्यानंतर बालभवनच्या मुलांनी एक सुंदर भजनावर रिंगण सादर केलं आणि मग त्यानंतर पालखी सोहळ्याचं आयोजन केलं. पालखी मिरवत कलापिनीच्या आवारातनं मिरवत नेऊन आणली.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज कलापिनी या ठिकाणी दिंडीचे आयोजन होतं, तर नक्की काय काय उपक्रम होते आज?
आज आपण सुरुवातीला गजर घेतला सगळ्यांचा, त्यानंतर हास्ययोगाचं आपलं रिंगण असतं, दरवर्षीच हास्ययोगाचे करत असतात, सादर करत असतात. नंतर आर्या परांजपेंनी एक छान अभंग सादर केला आणि भिडे, ज्ञानदा भिडे आणखीन जान्हवी भिडे या दोघी भगिनीने एक आबीर गुलाल हे सुंदर नृत्य सादर केलं. आणि बालभवनची मुलं हे दरवर्षी उत्साहाने आपल्याकडे रिंगण आणखीन भजन हे सादर करत असतात. प्रशिक्षिका त्याप्रमाणे त्यांची तयारी करून घेतात. आधी 15 दिवस जवळजवळ आमची तयारी चालू असते. आणि गेल्या 22 वर्षापासून ज्यावेळी बालभवनची स्थापना झाली तेव्हापासून कलापिनीमध्ये आपण वारी ही सुरुवात केली. सुरुवातीला गावातल्या विठ्ठल मंदिरामध्ये आपण नेत होतो. आता ज्या बाईंनी सांगितलं आपल्याला की विठ्ठल मंदिरात तिथे जाऊन भजन अभंग व्हायचा आणि पाऊस असो काय असो तरी मुलांची जे वारी आपण विठ्ठल मंदिरात नेत होतो. त्याप्रमाणे आता हे अजूनही आपलं छान आणि दरवर्षी उत्साह असतोय, वाढता उत्साह असतोय आणि मुलंही तेवढ्याच उत्साहाने करत असतात.
मला आणखी एक प्रश्न होता, ही जी तयारी करता म्हणजे तुम्ही म्हणले 15-20 दिवस आधी तयारी करता, मग कसं नियोजन होतं आणि वेळ कसा काढताय? किंवा मुलं जे असते समजा शाळकरी मुलं आहेत, मग ते वेळ कसे काढतात त्याच्यामध्ये?
वेळ म्हणजे रोज काय असतं, बालभवन रोज असतं 5 ते 6:30, त्यामुळे रोज बालभवनला मुलं सोमवार ते शुक्रवार येत असतात आपल्याकडे. तर आधीच मग आमच्या या बाई असतील किंवा कोणी शिक्षिका एक गाणं कुठलं बसवायचं आहे आधीपासूनच तयारी असते त्यांची.
आणि मग ते त्याप्रमाणे मुलांच्याकडनं करून घ्यायचं. असं मुलांच्याकडनं करून घ्यायचं अवघड आहे, पण मुलं तरी शिक्षिका प्रशिक्षिका आहे आमच्या, इतक्या छान सगळ्या मिळून तयार करून घेतात आणि मुलांना त्यामध्ये मग ती आवड लागते आणि मग मुलं ती छान करतात. रिंगण असेल, भजन असेल, हे पण आधीपासून सगळी तयारी सुरू असते आणि त्यामुळं आज तुम्हालाही छान दिसतो कार्यक्रम सगळा.
दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. बोला पुंडलिक. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. गुरुमुखी ज्ञानदेव सोपान निघाले, गुरुमुखी ज्ञानदेव सोपान निघाले, मुक्ताबाई बरोबरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. मुक्ताबाई बरोबरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. नाम्या संगे जनी निघाली, नाम्या संगे जनी निघाली, तुळस घेऊन डोईवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुळस घेऊन डोईवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. कान्होपात्रा मीरा निघाली, कान्होपात्रा मीरा निघाली, हाती घेऊन एक तारी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. हाती घेऊन एक तारी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. घागर घेऊन सखू निघाली, घागर घेऊन सखू निघाली, वारकऱ्यांच्या बरोबरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. वारकऱ्यांच्या बरोबरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुकोबाराया सवे निघाले, तुकोबाराया सवे निघाले, ताळ शिपया घेऊन करी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. ताळ शिपया घेऊन करी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. गरुड खांबाला भेट देऊनी, गरुड खांबाला भेट देऊन भक्त गरजती ललकारी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, भक्त गरजती ललकारी.